अमरावतीच्या फ्रेझरपुरा पोलिसांनी एक मोठी कामगिरी केली आहे. त्यांनी चाळीस पेक्षा जास्त घरफोड्या करणाऱ्या आंतरराज्यीय आरोपीला पकडले आहे. आरोपी लोंकेश रावसाहेब सुतारला सांगली जिल्ह्यातून ताब्यात घेतले असून त्याच्याकडून साठ हजार रुपयांची चोरीची रक्कम जप्त करण्यात आली आहे.
फ्रेझरपुरा पोलिसांनी सर्वप्रथम आरोपीच्या गुन्ह्यात वापरलेल्या वाहनांचा मागोवा घेत सीसीटीव्ही फुटेज आणि तांत्रिक पद्धतीने तपास केलाय. त्यानंतर त्यांनी आरोपीचा मागोवा घेत सांगली जिल्ह्यात सापळा रचला आणि आरोपीला ताब्यात घेतले. आरोपी लोंकेश सुतार हा सांगली जिल्ह्यातील गणूर गावाचा रहिवासी आहे. आरोपीला सांगली जिल्ह्यातून पकडण्यात यश आले आहे. या प्रकरणात आणखी एक आरोपी सुखदेव उकाबंडू हुणमंत नाईक यालाही ताब्यात घेतले आहे. या तपासादरम्यान आरोपीच्या घरातून साठ हजार रुपयांची चोरीची रक्कम जप्त करण्यात आली आहे. या चोरीच्या रकमेचा संबंध दोन लाख रुपयांच्या चोरीसाठी करण्यात आलेल्या गुन्ह्याशी आहे.
फ्रेझरपुरा पोलिसांनी अत्यंत कौशल्याने आणि तांत्रिक पद्धतीने तपास करत एक मोठा रॅकेट उघडकीस आणला आहे.